बिहारसह देशभरात पाच मे रोजी नीट परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये देशभरातील चोवीस लाखांहून अधिक उमेदवार सहभागी झाले होते. बिहारमध्ये नीट परीक्षा सोडवणाऱ्या टोळीतील एकोणावीस जणांना अटक करण्यात आली आहे. मात्र गुरुवारी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी पत्रकार परिषदेत पेपर फुटल्याचा कोणताही ठोस पुरावा अद्याप समोर आलेला नाही असे म्हटले आहे.
पेपर लीक की हमारे पास कोई जानकारी नहीं है. मैंने उस रिट पिटीशन को अनुध्यान कराया, कोई भी एक भी जगह पे प्रमाण नहीं है. एक एलिगेशन है, पेपर लीक हुआ है, कहां है प्रमाण हुआ है? एक कोई एक दो चीजों की न्यूज आइटम पे अगर प्रमाण आधारित होता है तब कोर्ट उसको विचार करेगी, सरकार अपना पक्ष रखेगी. वो कोर्ट में आठ जुलाई को चर्चा भी होगी, वो कोर्ट के सामने है.
यात पाटणा पोलिसांनी चौदा जणांना अटक केली आहे. यामध्ये चार वैद्यकीय विद्यार्थी होते. त्याचवेळी पूर्णिया येथून चार जणांना अटक करण्यात आली. सर्व मेडिकलचे विद्यार्थी होते. यासोबतच गोपालगंज पोलिसांनी एका विद्यार्थ्यालाही अटक केली आहे. पूर्णियामध्ये नीट परीक्षेदरम्यान पेपर लिहिताना चार आरोपी पकडले गेले. इतरांच्या जागी हे डमी उमेदवार परीक्षेला बसले होते. पोलिसांच्या चौकशीत सर्वांनी सांगितले की त्यांचा सौदा वीस लाखांमध्ये ठरला होता. पेपर संपल्यानंतर प्रत्येक उमेदवाराला पाच लाख रुपये मिळणार होते.